वर्णीच्या दोन सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागली जनतेचा न्यायालय जनता की अदालत नावानी धमक्या देणं शिव्या शाप देणं एवढा एक अजून कार्यक्रम काल सुरू होता आता मला उद्धव ठाकरेला आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का न्याये न्याये मग जयदेव ठाकरे तिची काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असाच दोन सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या के न्यायालयामध्ये चालू ना आणि मग दिशा साल्यान आणि सुशांत सिंग ची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण की का काही जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार मग निलेश ओदाजी आणि हे जन जे काही कोर्टात गेले त्यांना मी विनंती करेन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूत बरोबर की जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध जनतेच्या समोर होऊन जाऊ ना आमच्या संघाने राहुल दांडेकरजीना ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीमध्ये राहून त्यांनी निकाल दिला आता त्याची डिग्री तपासायची भाषा हा संजय राजेराव राऊ सकाळी करतो ते खरंच वकील आहेत का अरे तुझ्या मालकाचा कार्टा राहुल नार्वेकर दानवेकरजीकडे कायद्याचे घरे घ्यायला बसावं बसायचा विचार आदित्य ठाकरेला मग तेव्हा राहुल नार्वेकरची डिग्री का तेव्हा विचारले नाही का तुमची डिग्री खरी आहे का खोटी आहे उद्धव ठाकरे ने सांगेन सोप्या शब्दात त्यांचा विषय जेव्हा कधीच्या आदित्य ठाकरेच तुम्ही लग्न कराल पुरुषाशी त्या महिलेशी मी विचारणार नाही पण जेव्हा पण होईल तेव्हा त्याला मॅरिज सर्टिफिकेट लागतं जे काही तुम्ही घटनेमध्ये बदल केले ज्या संविधान वाचवण्याची भाषा तुम्ही जी करता त्या संविधानामध्ये तरुती आहे जे जे बदल घडलेले आहे ते त्या त्या संस्थेला कळवायला लागतं या बॅनराच्या कपिल सिंबोलला जो तुला मातोश्री मधला कारकून आहे त्या गोष्टी नाही करणार संजय राजाराम राऊत सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अॅनिव्हर्सरीला कळवायला लागत नाही आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे ब्लू ांनी कशी बनवावी ह्या बोलणार काय तुझे जिथे जिथे काय काय कार्यक्रम केलेले आहेत त्याच्या सगळ्यांचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का आणि पक्षांतरची सवय आमच्या नावेकरजीना आहे मग तुला पण घर बदलण्याची सवय आहे ना त्या सगळ्याचे पुरावे ती सगळ्यांची नोंद तू मॅनेज कोर्टामध्ये करतोस का दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःची लायकी काय याबद्दल थोड़े तरी विचार करावा उद्धव ठाकरे बोलतात सगळा बाजूला करावा संरक्षण बाजूला कराव आणि शिंदे साहेबांनी आणि नार्वेकरांजी येऊन उभं राहावं आणि लोकांनी माग ठालवा काय मा मा शिवसेना कोणाची आणि ज्या उद्धव ठाकरेला मानेवरच्या मच्छर मारायला येत नव्हतं ज्या उद्धव ठाकरेला पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना तर शाळेतला मुलगा पण त्यांच्या घाबरत नाही एवढं मी तुम्हाला विश्वास आणि मैदानात यायचं असेल ना तर काय आणते सगळ्यांचे संरक्षण आणि मग होऊन दे एकदा या मैदानात मामाला पण बघू त्यांनी आयुष्यामध्ये एक साधी एक केस घेतली नाही त्या उद्धव ठाकरेच्या मनगटात किती ताकद आहे हे आम्हाला पण बघून द्या असे नावाचे वकील कोणतरी आणले नाही मी ओळखतो त्यांना पुण्यातले आहेत ट्रिब्युनलचे केसेस लढवतात आता या असीम सरोदयची अजून एक माहिती तुम्हाला सांगतो ते ह्याच असीम सरोदयने अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या शिवस्मारकाला तिची विरोधाची हिनी केस चालवली म्हणजे शिवरायांच्या स्मारकाला विरोध, विरोध, विरोध करणारा वकील हा आता उद्धव ठाकरेंचा वकील झालेला आहे ही यांच्या शिवरायांवर यांची निष्ठा आणि प्रेम म्हणून मी उद्धव ठाकरेला सांगेन आता पुढच्या जनता न्यायालयाची तारीख किंवा केस ही बाळासाहेब ठाकरेंच्या प्रॉपर्टीची एकदा होऊ दे जनतेच्या समोर होऊ दे आणि दुसरी केस एक दिशा साल्यान आणि सुशांत सिंगची मर्डरची केस होऊ दे आणि होऊन दे जनतेच्या समोर बघू काय करायचंय मग धन्यवाद उद्धव ठाकरेने असं म्हटलं की माझं पद अवैध होतं मग मातोश्रीवरती अमित शाह युतीसाठी आले होते ते चाललं होतं का त्यांनी सांगितलं एक लक्षात घ्या उद्धव ठाकरे मी इलेक्शन कमिशन मध्ये काय काय नोंदवलंय काय काय नाही नोंदवलंय हे आता बाहेर आले आहे बाळासाहेबांना सुपुत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ आमचे नेते त्याला नेहमी सन्मान करायचे मातोश्रीला पण सन्मान करायचे आणि बाळासाहेबांच्या सन्मानामुळे या सगळ्या गोष्टी एवढी इज्जत उद्धव ठाकरेला मिळायची पण शेवटी जेव्हा पक्ष कसा चालवायचा ही काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला होती ती खरं म्हणलं तर ह्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कौतुक करायला हवं की साहेबांनी शिवसेना प्रमुख पद स्वतःकडे ठेवलं असले तरी सगळे अधिकार हे कार्यकर्णीला देऊन ठेवलेले आणि हा उद्धव ठाकरे आल्यानंतर ह्याला पक्षाला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करून टाकायचं होतं म्हणून सगळे अधिकार कार्यकारणीचे काढून टाकले आणि पक्षप्रमुख आपले ठरले म्हणून हे विषय तेव्हा जे उद्धव ठाकरे करायला पाहिजे उद्धव ठाकरे ते अमित भाई आणि बाकीचे भारतीय जनता पक्षाने काय करायला पाहिजे तुला तुझं घर चालवायला येत नाही ना तुला साधन तुला सांग आता आता भाऊ सांभाळायला येत नाही एक पण नातेवाईक तुझ्या बाजूला नाही तुला तुझा स्वतःच पक्ष चालवायला जमला नाही तू दुसऱ्यांवर काय वोट ठेवतो रश्मी ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे सॉरी शर्मिला ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे दिग्गज सगळे नेते जे आहेत ते निघून गेले आता मात्र त्यांच्या हातातून पक्ष गेला असं शर्मिला ठाकरे म्हणाले एक सर्कल पूर्ण झालाय असं त्यांनी म्हटलं नियतीचा खेळ आहे कारण का प्रेम करणारे सगळे हे सैनिकांना दूर करून शिवसेनेला पाठणकर प्रायव्हेट लिमिटेड करण्याचा जो प्रयत्न उद्धव ठाकरेचा होता तो बाळासाहेबांच्या कृपे पूर्ण झालेला नाही हा बाळासाहेबांना उद्धव ठाकरेला ला लागलेला शाप आहे स्वतःच्या वडिलांचे जे काय हाल शेवटच्या काही महिन्यामध्ये या काट्याने केलं ह्यामुळे बाळासाहेबांनी असंख्य शिवसैनिकांची काळजी घेण्यासाठी याला दिलेला शाप या आणि फोटोग्राफ आणि व्हिडिओ काय दाखवतो या नानवेकर आणि ते काय हे त्याच्या काय अर्थ आहे म्हणून तो म्हणा वेगळ्यांची जत्रा केली बाकी काय नाही सर जितेंद्र आवडणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर वादग्रस्त विधान केलं ते म्हणतात की न्याय व्यवस्थेत आरक्षणला देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला तर जितेंद्र आव्हाड असतात हे आता खरंच संशोधनाचा विषय झालेला आहे कधी शिवरायांबद्दल आपण अशब्द म्हणायचं कधी हिंदू धर्माबद्दल आपण शब्द म्हणायचा हिंमत या जितुद्दीन जितुद्दीनने केली असेल तर त्या भर चौकात उभं करून पुढचा कार्यक्रम जनतेवर सोपवला पाहिजे राणेसाहेब ज्या प्रकारे पत्रकार परिषद झाली एकंदरीत या पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांवर टीका टीका करते ते का लवादाचे अध्यक्ष किंवा न्यायाधीशाच्या भूमिकेत होते किंवा कुठल्याही केसमध्ये न्यायमूर्ती असतात तर अशा प्रकारची टीका एकंदरीत तुम्ही या अनुषंगानं काही बंगलो किंवा या अनुषंगाने काही का का विचार करताय का आता ते पक्ष पातळीवर काय होत असेल ते आम्ही त्या त्या पद्धतीने विचार करू पण एकंदरीत स्वतःची झालेली चूक किंवा त्या दोन्ही अनिल मी काढलेली उद्धव ठाकरेची विकेट किती चांगल्या पद्धतीने काढली हे प्रदर्शन करण्यासाठी ती खालची येण्याची जत्रा होती म्हणून कायदेशीर काय करायचे असं <स्था> दोन हजार अठराची घटना जी आहे ती अवैध आहे असं तुम्ही म्हणताय मग शिंदेची घटना समोर आणू शकता का असंही आता सवाल उपस्थित केला जातो एवढा काय दोन हजार अठराची जे काही बदल तुम्ही केलेले होते ते इलेक्शन कमिशनला कळवायला पाहिजे होते तिथे पण अनिल परब सगळ्यांच्या सोबत खोटं बनवत होता पत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय हे संध्याकाळी नार्वेकरजींनी वाचून दाखवलं अनिल परबनी का वाचून दाखवलं नाही लग्नामध्ये काही अगर बदल झाला असतील तर काही सुचवण्याचे काही मार्ग आहे पण ह्या दुसऱ्यांच्या बारक्यावर जाऊन जेवणाची ह्यांची सवय झालेली आहे आता म्हणून हे लोकांनी कदाचित सुचव वाटलं असेल ते सुचून खायला नाही तिथे स्वतःने केलेल्या चुका हे दुसऱ्यावर लाडण्याची काहीच गरज नाही आता लक्षात घ्या शिंदे साहेबांकडे शिवसेना पक्ष आलेला आहे आणि हे लैनिक शेवट्यासाठी तिथे लढले तर कोणी महत्व देत नाही एक दुसऱ्यांचे शेवट पुसत पुसत बसून कोण भाव घेतोय त्याला संजय राऊत म्हणतात की लवकरच भाजपचा रामनाम सत्य होईल बरोबर

आणि लवकरच त्या चौकशी खूप काय सत्य बाहेर निघणार आहे मग भांडूपच्या देवाने अडचणी देणार आहे एवढं नक्की पण दावोसच्या दौऱ्यावर हा जो आमचा बेबी पेंगुईन जो कधीपासून तो बडबडतो आहे दावोसला आमचे एकनाथ शिंदे साहेब असो आमचे उद्योग मंत्री असो हे गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत आणि कालच मी कुठेतरी वाचले काहीतरी पहिल्याच दिवशी सत्तर हजार कोटीचे काहीतरी करार केलेले आहेत दुसऱ्यांच्या बायका दुसऱ्यांच्या बायकांबरोबर भरतपा मध्ये खेळण्यासाठी ते काय गेलेले नाहीये विजे वडील लवरी मनीषात लवरी मनीषा त्यांनी करू नये समझ ना विजे वडील टोरंटिकले महाराष्ट्रातले बरेच गुजरातले गेले महाराष्ट्रातलं बॉलीवूड हे उत्तर प्रदेशचं आहे सर्व काय आहे हे वरिठवारला एखाद्या फ्रिम फायर च पास पाहिजे कसे तर अशा पद्धतीचं मार्ग चुकीचं आहे फ्रीम फायर अवॉर्ड हे साथी विविध शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून होत असत कधी गुवाहाटीला होत कधी दिल्लीला होत यावर्षी ते गुजरातला होत आहे त्यांना <coughs> मागच्या कुठला तरी पाच पाहिजे असेल तर मी करून पाठवून देतो ना एक्सिडंट ट्विट करायची काय गरज आहे बास आणि स्कूल दोन्ही पाठवतो प्रोग्राम कसा होतो ठाकरे विरोधी पक्ष ऐसा है उद्धव ठाकरे की जनता की अदालत मतलब सारे पागल सास में आके मैं दूसरे ऐसी कितना बड़ा पागल हूँ वो बोलने का कल कंपटीशन दो बर्लिन में चालू हुआ था उद्धव ठाकरे को इतना ही जनता की अदालत में केस लगाने का शौक होगा तो मैं उसको बोलूंगा तो बालासर ठाकरे जी का जो तो प्रॉपर्टी की जो केस है जिसने उस, जिसमें उसने अपने सगे भाई को एक रुपया नहीं देते हुए सारी की सारी प्रॉपर्टी लिए उद्धव ठाकरे और फैमिली ने हड़प ली ऐसे मैंने सुना है वो भी केस जनता के अदालत में लड़ाएगा मैं खुद दो का वापिस सब अग्रवाल उनको बुक करके देता हूं या तो दूसरी अगर उनको केस लड़ानी है जनता की अदालत में तो जो नीलेष ओझा जी और बाकी पटिश्नर जो आज कोर्ट में लड़ रहे हैं वही दिशा सालियान और सुशांत सिंह राजपूत की केस चलो जनता की अदालत में लड़ाते देखते हैं कि आदित्य ठाकरे उसमें स्मरण रहे कि नहीं आदित्य ठाकरे ने गायरे किया है कि नहीं आदित्य ठाकरे का मोबाइल टावर लोकेशन उस दिन आठ जून के वक्त दिशा साजन के साथ था कि नहीं फिर था इंटरवेंशन डॉक्यूमेंट और ये सारा पटीशन चलो जनता के अदालत में चलते सारे के सारे सबूत जनता के अदालत में रहते इसलिए जो केस हमारे राहुल नागवेकर जी ने सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार सारी के सारी गाइडलाइन फॉलो करने के बाद वो क्राइटेरिया में बिठा के ही अगर उसका जजमेंट दिया होगा वो अगर आपके हिसाब से आया नहीं मतलब बाला साहब के प्रॉपर्टी का केस वो उद्धव ठाकरे के हिसाब से आया इसलिए वो जनता के अदालत में नहीं मगर उनका ये राहुल नारायणकर जी ने उनके हिसाब से जजमेंट नहीं दिया तो फिर जनता की अदालत हो इस तरीके का सिलेक्टिव सिलेक्टिव तरीके का काम उधर चलेगा नहीं लड़ाना है तो चलो ये सारे केसेस की माझा जरी दोन वेळा पराभव झालेला असला तरी सुद्धा का आणि का मला भाजपची ऑफर आहे असं एक मोठं विधान त्यांनी केलेलं आहे ते विषय ऐकलं नाही आता सुशील कुमार शिंदेजींना कदाचित नोंदणी परत दोन हजार चोवीस ला निवडून येणार नाही अशी शाश्वती बसली असते कारण काँग्रेसचं दुकानच बंद झालेलं आहे म्हणून अप्रत्यक्ष पद्धतीने रणनीती हेना भाजपमध्ये पाठवण्याचा प्रयत्न असू शकतो म्हणून माने वरिष्ठ विचार करत काँग्रेसचे नेते बरेस काँग्रेसचे मध्ये आहेत अशी चर्चा आहे दलका काँग्रेसचे दुकान आता बंद झालेला आहे ना ज्या मणिपूरची आतापर्यंत चालत्या आज संजय राजाला प्राउड करायचा एक तुम्ही लोकांनी एक पण विचारलं नाही त्या मणिपूर मधून राहुल गांधी चालून येतात यांचं म्हणणं तर मध्ये जाऊ शकत नाही तिथे गाठपोळ होते तिथे असं चालत त्या मणिपूर मधून राहुल गांधी चालत काय येतो पत्रकार परिषद काय घेतो सुखरूप दुसरीकडेच पळतो तरी कोण काय ना विचारत नाही म्हणून काँग्रेस नावाचं दुकान बंद झालेलं आहे आता हे लाईनीत जी राग लागली आहे त्याला कसं कसं घ्यायचं ते आता आमचे वरिष्ठ ठरवतात जी आज चंद्रकांत पाटिल जो है वो सुशील कुमारी से मुलाकात भी कर रहे और ऐसी चर्चा है कि जैसे उन्होंने कहा कि वो ऑफर भी उनको दी गई थी ऐसे भी उन्होंने किया ठीक है ऐसा है कि अभी वरिष्ठ लेवल पे क्या बातें हो रही है वो मुझे ऐसा कार्यकर्ता आपको तो पता नहीं करता पर मैं इतना बोलता हूँ कि कांग्रेस के सभी नेताओं को भी यह मालूम पड़ गया है हरेक नेताओं को मालूम पड़ गया कि ये देश में मोदी जी की ही गारंटी आगे जाके चलने वाली है इससे सभी को मोदी जी के नेतृत्व में आके नीचे काम करने की इच्छा हो गई है इसका आहिस्ता आहिस्ता वो सारे डिसीजन भी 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 तो समझ में तो कोई नहीं है और ये मोदी हिन्दू समाज के खिलाफ भी अगर नफरत हो जिनके राहुल गांधी जी के मोहब्बत के दुकान में किसी भी हिंदुओं की जगह नहीं है कि जहाँ जहाँ उन्होंने मोहब्बत की दुकान खोली है उदाहरण कर्नाटक में वहाँ हिंदुओं को ही मारा जाता है और हिंदुओं के खिलाफ भी उनकी गवर्नमेंट अगर काम करती होगी तो उनको राम मंदिर का ये पूरा का पूरा कार्यक्रम का विरोध वो करेंगे ही उनको बीजेपी का कार्यक्रम लगेगा ही क्योंकि जहाँ जहाँ हिंदुओं का हिंदुओं का खुशी का दिन होता है वहाँ कांग्रेस का दुख का दिन हो जाता है ये शरद भी कह रहे हैं कि राम मंदिर का जो था वो राहुल गांधी इंडिया अलायंस के सारे जो नेताजन है न, ये सनातन धर्म के खिलाफ नेताजन क्योंकि जब भी डीएमके के लीडर ने सनातन धर्म के खिलाफ बात की थी तो इनमें से किसी ने भी उसका विरोध नहीं किया इसलिए राम मंदिर निर्माण का विरोध करना ये इंडिया अलायंस का कॉमन मिनिमम प्रोग्राम लग रहा है और इसके वजह से आपको एक भी इंडिया अलायंस का नेता उधर आपको बाईस जनवरी को नहीं दिखेगा वो उज्जिन मातम मनाएंगे ऐसी परिस्थिति इंडिया अलायंस के नेताओं की है तीन किलोमीटर दूर बन रहा है जबकि देखिए पंद्रह दिन पहले वर्क बोर्ड जो ये देश का सबसे बड़ा लैंड रिहा करने वाला बोर्ड है वह बोर्ड ने ऐसा डिक्लेयर कर दिया था कि वो उस जगह पे मस्जिद थी वहाँ मंदिर बनी नहीं रही है ये कभी पंद्रह दिन पहले बताया था वैसे का वैसा डायलॉग ये अभी संजय राजा राजाराम राउत बोल रहा है इसको शायद वह बोर्ड से कमीशन मिलता होगा बात करने के लिए मगर सभी लोगों ने उधर कंफर्म कर चुका है वहाँ के महाराज हो संत हो सभी लोगों ने कहा है कि जहाँ मस्जिद तोड़ी गई वहाँ ही मंदिर बन रहा है इसलिए ये संजय राजाराम राउत जैसे गद्दारों ने वक बोर्ड जैसे लोगों की भूमिका नहीं माननी चाहिए उनको इतनी अगर हिम्मत है देखने के लिए कि कहा मंदिर बन रहा है वहाँ मस्जिद तो तो मेरे साथ अयोध्या मैं उनको जगह पे लेके जाता हूँ जहाँ पे मंदिर मस्जिद टूटी थी और अयोध्या उधर मंदिर बना मस्जिद टूटी थी और मंदिर बन रही है मगर सिर्फ अयोध्या जा, जाने की टिकट निकालोगा वहाँ भी जाने का गारंटी नहीं सर सरकार ने एक बयान दिया है बाबा साहब को लेकर वो संविधान की बात करते लेकिन वो कह रहे थे अभी की बाबा साहब ने अन्याय किया है न्याय प्रणाली आरक्षण देना देते जिसको ये बहुजन समाज के नाम पे जाति जाति में झगड़ा लगाया यही इनका कार्यक्रम पहले दिन से रहा है न ये छत्रपति शिवराज को छोड़ते हैं न ये अभी डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को छोड़ते हैं न ये अभी हिंदू समाज के खिलाफ बात करते रहते इसलिए ये मुमराज के जितुन को एक ही बार इसकी जबान को सीधा करने के लिए अभी हिंदू समाज ने और सभी ने एक ही बार डिसीजन लेना चाहिए ऐसा मेरा मत सभी बात कह रहे जो है वो मतलब हमारे ऑपोजिशन लीडर को अगर फिल्म फेयर अवार्ड का पांच चाहिए होगा ये मांगने की का तरीका नहीं है शायद उनको मालूम नहीं होगा कि फिल्म फेयर ये हमेशा हर साल अलग अलग स्टेट में होता है कभी दो साल पहले गुवाहाटी में हुआ था फिर आई साल गुजरात में हो रहा है चालू साल महाराष्ट्र में होता था इसलिए अगर उनको पास की जरूरत होगी तो मैं उन लोग से ऑर्गेनाइजर को दूंगा इसके लिए तरीके का ट्वीट करके पास मांगने का गंदा तरीका है सर आगामी लोकसभा पंप नरेन्द्र मोदी महाराष्ट्र कमरे बाजे बारह तारीख लारीखला पंप्रधा राज्य मध्य नहीं आल पाजे का नहीं आल पाजे निजे असेल तर आपण दाखवू शकता अगर पंतप्रधानांच्या पदस्पर्शामुळे अगर आमच्या महाराष्ट्राची प्रगती होत असेल तर मी तर बोलतो की त्यांनी तीस महिने इथेच तीस दिवस इथेच राहावं तुला त्यांनी निवडणूक लढवावी असाही आग्रह मी माननीय पंतप्रधानांना करेन म्हणून त्यांच्या पदस्पर्शामुळे अगर महाराष्ट्राचा विकास होत असेल तर मी बोलीन की चोवीस तास तीनशे पासष्ट जेवण आमचे नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये राहावं महाराष्ट्र त्यांना फार प्रेम देईल मी तुम्हाला विश्वास विधिनिवडचा शिवसेना प्रवेशाबद्दल दक्षिण मुंबई झाली की शिवसेना तिथून आपला उमेदवार सुरू आहे की भाजप दक्षिण मुंबईवर आपल्या सुद्धा सोडवला होती तो निर्णय निवडणुकी जवळपास होईल कोण कुठे लढवणार कोण कुठे नाही लढवणार पण एक मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की अरविंद सावंत इथून परत निवडून येणार नाही म्हणजे ती भाजपनी लढवायची का शिवसेनेने लढवायची का ते येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेलच मिलिंद देवराजी एका तो माणूस नाही तो फार विद्वान माणूस नाही माझा मित्र आहे त्यांनी चांगल्या पदावर राहून मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी फार मोठा हातभार लावलेला आहे मग ते छोट्या मोठ्या विषयावर पडणार नाही पण हे विश्वासने सांगतो की अरविंद सावंत परत एक खासदार होत नाही सर भाजपची काल बैठक झाली युतीमध्ये त्या अभिषेक चर्चा भाजपच्या काही आमदारांना परत लोकसभा निवडणुकी सतरा भारतीय जनता पक्षाचा तो कार्यकर्ता असतो तो नेहमी बँक म्हणून तयार असतो दिल्लीत लढाय लोकसभा लढायचे विधानसभा आहे जिल्हा परिषद लढायची की सरपंच पण लढवायचे आमच्याकडे काही अटी शर्ती नसतात जी जबाबदारी आम्हाला पक्ष देईल ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका